नमस्ते साहेब. अ, प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार विद्यार्थी आघाडी यांच्या माध्यमातून तहसील कार्यालयासमोर जे आंदोलन लावण्यात आलेलं आहे विद्यार्थ्यांच्या संदर्भात, तर अ, या आंदोलनाला तुम्ही भेट दिलेली आहे, तर तुमचं मत काय आहे यावरती?
पहिल्यांदा मी भारतीय जनता पार्टी तसंच विद्यार्थी संघटना म्हणून माझा हा आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे. आणि मत असं आहे की पाटण तालुक्यात ही पहिल्यांदाच गोष्ट घडते की विद्यार्थी विद्यार्थ्यांना कळायला लागलं की चांगलं काय वाईट काय. कारण तसं पाहिलं तर आपला तालुका हा मागास तालुका धरला जातो आणि आपल्या तालुक्यात हे शै शिक्षणाचं हे जे भांडवल ह्यांनी मांडलेलं आहे ही वैयक्तिक ह्यांना अधिकारही नाहीत की ह्यांच्या ठरलेल्या फी असतात की युनिव्हर्सिटी ठरवते की फी किती घ्यायची असते, तर त्यापेक्षाही जर ती जास्त फी घेत असतील तर युनिव्हर्सिटीने पण ह्याची ह्याची दखल घेतली पाहिजे. आणि माझं एकच मत आहे की ह्याच्यात सर्व विद्यार्थ्यांनी एकमतानं सगळ्यांनी इथं बसून, कारण पाटण तालुक्यात एकतर पाटण तालुक्यात आत्ताची सध्याची परिस्थिती अशी आहे की पाटण तालुक्यात साठ टक्के ते सत्तर टक्के वर्ग हा कामासाठी मुंबई वगैरे इकडं जातो आणि त्यांची गोरगरिबांची मुलं इथं शिकायला येतात. तर तुम्ही ही जर शै शिक्षणाची जर भांडवलशाही ही जर मांडल्या तुम्ही जर मांडणार आजचीला तर ह्याचं नुकसान हे ह्यांना भविष्यात या शिक्षण संस्थेंना पण होईल. आणि ह्या शिक्षण संस्था वैयक्तिक अशा खाजगी नाही आहेत, राजकीय व्यक्तींच्या आहेत, तर त्यांनी का नाही आत्ताच समजून घ्यावं आणि त्याच्यावर काहीतर आंदोलनावर या आंदोलनाला भेट देऊन त्यांच्या काही शि- ज्या मागण्या असतील विद्यार्थ्यांच्या त्या मान्य करून घ्याव्या, एवढंच बोलतो.